मानपत्र. माननीय श्री विलास ठुसे, अध्यक्ष, शारदा एज्युकेशन सोसायटी, आनंद विश्व गुरुकुल महाविद्यालय, ठाणे. काही माणसं त्यांच्या शब्दांनी नव्हे तर त्यांच्या कृतीने इतिहास लिहितात. समाजात शांतपणे काम करत राहूनही त्यांच्या कार्याची गंधर्वगाथा चार दिशांनी दरवळत राहते. असेच हे तेजस्वी व्यक्तिमत्व आज पंचाहत्तर वर्ष पूर्ण करत आहे. यांचा जन्म वीस ऑक्टोबर एकोणीसशे पन्नास रोजी पुण्यातील नारायणगाव येथे झाला. त्यांचे शालेय शिक्षण नारायणगाव येथील सबनीस महाविद्यालयात झाले. त्यानंतर नारायणगावातून मोठ्या भावाबरोबर हात धरून ते मुंबईला आले आणि पुढील शिक्षणासाठी मुंबईमधील पोद्दार महाविद्यालयात वाणिज्य शाखेत प्रवेश घेतला. पोद्दार महाविद्यालयात शिक्षण घेत असताना त्यांच्यातील समाजभान फुलू लागले आणि तेथेच त्यांचा शिवसेनेच्या भारतीय विद्यार्थी सेनेचे प्रमुख म्हणून प्रवास सुरू झाला. या प्रवासात विद्यार्थी सेनेचे उपप्रमुख म्हणून धर्मवीर आनंद दिघे साहेब यांची साथ मिळाली. त्याच काळात हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांची ठिणगी त्यांच्या अंतःकरणात पेट घेत होती. मराठी माणसासाठी काहीतरी करून दाखवायचं ही जिद्द त्यांच्या जीवनाचं ध्येय बनली. मुंबईच्या त्या वावटळीत ते माणसांच्या वेदना समजून घेणारे, गरिबांच्या डोळ्यातील आशा वाचणारे बनले. शिक्षणाच्या पायरीवरून समाजकार्याच्या दिशेने त्यांनी पहिले पाऊल टाकले. ठाण्यात स्थायिक झाल्यावर त्यांना सोबत होती धर्मवीर आनंद दिघे साहेबांची आणि तेथूनच सुरू झाला त्यांचा एक सुवर्ण प्रवास. पुढे धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या सहकार्याने ते ठाण्यातील तलावपाळी येथील शिवसेनेच्या मुख्य शाखेत काम पाहू लागले. दिघे साहेबांनी त्यावेळी स्वतःला पूर्ण वेळ जनसेवेसाठी वाहून घेतले, त्यामुळे त्यांचे त्यांच्या घराकडे दुर्लक्ष होऊ लागले. अशावेळी विलास ठुसे यांनी त्यांच्या संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी स्वीकारली व आज तागायत ती तशीच आहे. शिवसेनेच्या कार्यातून त्यांनी स्वतःला लोकसेवेसाठी झोकून दिलं. विचार, व्रत आणि कार्य या तिन्हीचा सुंदर मिलाफ त्यांच्या आयुष्यात आज आपण पाहतो आहोत, अनुभवतो आहोत.
ठाणे महानगरपालिकेच्या शिक्षण विभागात पंधरा वर्ष त्यांनी अखंड सेवा केली. तसंच पाच वर्ष शिक्षण मंडळाचे अध्यक्ष म्हणून उल्लेखनीय कार्य देखील केले. त्या काळात त्यांनी पालिकेच्या शाळांमधील विद्यार्थ्यांना उत्तम शिक्षण, दर्जेदार सुविधा आणि आत्मविश्वास देणारे वातावरण मिळावे म्हणून प्रत्येक निर्णयात माणुसकीचा स्पर्श ठेवला. त्यांच्या कार्यातून ठाण्यातील शिक्षण व्यवस्थेला नवा चेहरा मिळाला. शिक्षण म्हणजे केवळ विषयांचा अभ्यास नाही, तर जीवन घडवण्याचं साधन आहे, हा त्यांचा श्रद्धा विचार होता. ह्याच विचाराने प्रेरित होऊन ते गेली पस्तीस वर्ष पोस्टमन म्हणून काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना टोपी, हातरुमाल व पेन वाटप करीत होते. दरवर्षी डिसेंबर महिन्यात आपल्या कार्यालयात रक्तदान शिबिर आयोजित करीत व गरजू लोकांना रक्तपेढीतून रक्त मिळवण्यासाठी देखील मदत करीत होते. आज ते आनंद विश्व गुरुकुल महाविद्यालयाच्या अध्यक्षपदावर कार्यरत आहेत. एक मार्गदर्शक, एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्या उपस्थितीने संस्थेला दिशा मिळते, विद्यार्थ्यांना विश्वास मिळतो आणि शिक्षकांना कार्याची नवी ऊर्जा मिळते. ज्या संस्था समाजातील दुर्लक्षित लोकांसाठी अविरतपणे कार्य करत आहेत, अशा सेवावर्ती संस्थांना मदत करायची आणि हीच ठिणगी पडली गिरिजाई प्रतिष्ठान संस्था निर्माण होण्याची. Sampada Wagle madam, doctor Uday Nirgudkar sir आणि प्राध्यापक डॉक्टर प्रदीप ढवळ म्हणजेच माझ्या अल्पशा सहकार्याने दरवर्षी दहा सेवाभावी संस्थांना निवडायचं आणि त्यांना आर्थिक सहकार्य तर करायचेच, पण त्यांचा यथोच्च सन्मानही करायचे. त्यांच्या चेहऱ्यावर नेहमी दिसणारी ती प्रसन्न स्मितरेषा म्हणजे शीतलतेत लपलेलं करुणामय हृदय. त्यांचं तत्व अगदी सोपं, माणसाला मदत करा, कारण त्यांच्या डोळ्यात दिसणारा आनंद हा आपल्या आयुष्याचा खरा पुरस्कार आहे. सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक किंवा साहित्यिक कोणतीही चळवळ असो, विलास ठुसे नेहमी अग्रभागी. त्यांचं मन म्हणजे समाजासाठी अखंड धडधडणारं असं हृदय.
आणि त्या हृदयाचं स्पंदन म्हणजेच त्यांच्या सहचारिणी सौ विदुला विलास ठुसे. समाजकार्यात वाहून घेतलेल्या या अवलियाच्या संसाराची जबाबदारीची धुरा त्यांनी अखंड सांभाळली आणि आजही ती त्या सांभाळत आहेत. आम्ही आनंद विश्व गुरुकुल परिवार आणि शेकडो सहकाऱ्यांच्या वतीने त्यांच्या कार्यास वंदन करतो, त्यांच्या व्यक्तिमत्वास प्रणाम करतो आणि त्यांच्या दीर्घायुष्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो. वय वाढतं ते शरीराचं, पण विचार वाढतात ते कृतीतून. आणि जेव्हा एखादा माणूस विचारांनी झाडं लावतो तेव्हा समाज त्याला वयाने नव्हे तर कार्याने मोजतो. अशा या कार्याने संपन्न, विचारांनी समृद्ध आणि माणुसकीने ओतप्रोत व्यक्तिमत्वाला सहस्त्र प्रणाम. शतायुषी भव, शतायुषी भव.